नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
झाल्यावरती विषयांचं जेव्हा अहवालावरच्या विषयांचं वाचन झालं, त्याच्यानंतर जेव्हा त्यांना माहिती होतं की विषय क्रमांक नऊ वरती माझा आक्षेप आहे, तेव्हा त्यांनी वरतून विचारणं मला वाटतंय आवश्यक होतं की या विषयावरती तुमचं मत काय आहे. त्यांनी बोलायला संधी द्यायला पाहिजे होती आणि मग प्रश्न उत्तरं सभासदांची घ्यायला हवी होती, जे लेखी प्रश्न आले त्याच्यावरती. पण त्यांनी विषय वाचन केलं, काही त्यांची ठराविक मंडळी होती, त्यांनी नेहमीप्रमाणे उठून मंजूर केले. पण कालपासून मी सांगतेय, चेअरमननी स्वतःच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की माझा या गोष्टीला विरोध आहे संचालक वाढीचा, तर त्या पद्धतीनं त्यांनी बोलण्याची संधी देणं अपेक्षित होतं असं मला वाटतंय. ती संधी आजही मिळालेली नाहीये. याच्यावरती मला वाटतंय तुम्ही चेअरमनची प्रतिक्रिया घेणं जास्त चांगलं.
खरं तर खरं तर सभा
चुकीच्या पद्धतीनं नाही, म्हणजे कसं आहे की ज्या ज्या गोष्टी अपेक्षित होत्या त्यांना जी आमच्याकडनं अपेक्षा होती सहकार्याची ती आम्ही केलेली आहे, पण त्यांना त्यांच्याकडनं जी आम्हाला अपेक्षा होती ती ते करू शकलेले नाही आहेत पूर्ण. त्यामुळे नेहमीप्रमाणे चार वर्षाप्रमाणे सभा झाली, मग दंगा केला असता तर जास्त बरं झालं असतं असं वाटायला लागलंय. किमान
महायुतीचा चेअरमन झाला त्याचा काही फार फायदा झालेला नाही.
अजून सभा संपायची आहे, बघू शेवटच्या क्षणी तरी देतात काय.
मॅडम, खरं तर सभा शांततेत पार पडणार असं तुम्ही आवाहन केलं होतं, मात्र गोंधळ झाल्याचं परत पाहायला मिळतंय.
हे बघा, मी गोंधळ आमच्याकडनं झालेला नाहीये, पूर्ण सभा अजून व्हायची आहे. पण जोपर्यंत चेअरमनचं भाषण होत होतं तोपर्यंत सगळेजण शांत होते, तुम्ही बघितलात. त्याच्यानंतर जेव्हा विषय वाचन चालू झालं अहवालावरचं, तेव्हा ज्या विषयावरती आक्षेप नोंदवायचा असतो त्याच्यासाठी मी जेव्हा उभी राहिले तेव्हा इकडच्या लोकांनी दंगा करायला चालू केलं. म्हणजे आवाज तिथेपर्यंत पोचू नये किंवा माझा विरोध नोंदवता नाही यावा याच्यासाठी ही धडपड चालली असावी केविलवाणी त्यांची. पण असो, तुमच्या माध्यमातून तरी मी हा विरोध नोंदवतेय माझा की अजूनही एकवीस ते पंचवीस संचालक करण्यासाठी जी पोटनियम दुरुस्ती केलेली आहे आणि त्याच्यासाठी जे चेअरमननी वरती आता एक्सप्लेनेशन दिलं ते मला नामंजूर आहे. त्या एक्सप्लेनेशनवरती मला काही प्रतिप्रश्न आहेत, तर मला असं वाटतं की चेअरमन साहेबांनी तिथे उभारून माझ्या प्रश्नांना उत्तरं द्यावी.
लाडक्या बहिणीला नाराज केलंय कुठेतरी,
त्या प्रश्नावरती निश्चित नाराज केलेला आहे.
मग महायुती धर्म कुणी पाळला आणि कुणी पाळला नाही, काय सांगाल?
याच्यावरती मी स्टेटमेंट देणं गरजेचं आहे.
बंटी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार बंटी पाटील साहेबांचा जय.
आमचं पण आलं येस न्यूज. चला.
आमचं येस न्यूज पण घे हे भूषण.
जय महाराष्ट्र. बंटी साहेबांचा, बंटी साहेबांचा, बंटी साहेब तुम आगे बढ़ो.
हे आता आता एकदम एकदम शांत, एकदम शांत.
सभे अत्यंत नाही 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 आता कोण व्यवस्थित चालली नाही म्हणणं बरोबर नाही. पंचावन्न मिनिटं चेअरमन नावीद मुश्रीफांनी सगळा अहवाल दिला. पाच वर्षाचा पूर्ण कारभार त्यांनी सांगितला. विरोधकांनी शांतपणे तो ऐकून घेतला, याचा अर्थ त्यांना मान्य आहे. दुसरं, सत्तेचाळीस प्रश्न सभासदांनी टाकले होते, त्याची सविस्तर उत्तरं एम डीने एक तासभर या ठिकाणी दिली. विषय असा आहे की जी त्यांनी उत्तर प्रश्न टाकले होते त्याची उत्तरे दिली होती आणि म्हणून चेअरमननी स्पष्टपणे सांगितले की तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत, त्यामुळं कुठली उत्तरं अनुत्तरित आहेत असं नाही आहे. राजकारण इथं होता कामा नये यासाठी हा प्रश्नाची उत्तरं देऊन सभा व्यवस्थित या ठिकाणी पार पाडण्यात आली.
साहेब, ही सभा महायुतीची होती का गोकुळ?
मला वाटतंय मला वाटतंय आता या चर्चेत जाण्यापेक्षा पाच लाख शेतकऱ्यांशी निगडीत हा गोकुळ दूध संघ आहे. आम्ही ज्यावेळी सत्तेत आलो त्यावेळी दोन रुपये किमान देतो असं म्हणलं होतं, ते तेरा रुपयेवर या ठिकाणी आम्ही दूध दरवाढ दिली. ज्या अनेक योजना चेअरमननी एक तासाच्या भाषणामध्ये सांगितल्या आहेत ह्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये झालेल्या आहेत. मग सोलरचा प्लांट असू दे, पशुखाद्याचा विषय असू दे किंवा गाई म्हशीला दूध दरवाढ देण्याचा विषय असू दे, हे सगळे उपक्रम गेल्या पाच वर्षात एकत्रितपणे आम्ही जे सत्तेत आहोत आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले.
महाडिक विरोधामध्ये अख्खं गोकुळ अशी परिस्थिती दिसते. महाडिक विरोधामध्ये अख्खं गोकुळ.
मला वाटतं मागच्या पाच वर्षापूर्वी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी दूध उत्पादकांनी जे स्वतःचं घर भरतात त्यांच्या विरोधात या ठिकाणी मॅन्डेट दिला होता आणि आम्हाला तिथं सत्तेत बसवलं. पाच वर्षामध्ये आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन चांगला कारभार तर केलाच, परंतु दूध उत्पादकाला न्याय देण्याचं काम आम्ही केलं.
नाही, पण अं, नवीन मुश्रीफ यांची जी अं, पहिली स- संचालक पदाची टर्म होती, त्यामध्ये अध्यक्ष पदाची संचालक, ज्या पद्धतीने त्यांनी सभा चालवली, समाधानी आहात का तुम्ही?
अत्यंत अत्यंत संयमाने त्यांनी सभा चालवली. विरोधकांशी आधी चर्चा काल परवा त्यांनी केली, त्यांचे सगळे प्रश्न समजून घेतले. त्या प्रश्नाचे तुम्ही जर एकोणपन्नास प्रश्न बघितले तर त्यातले विरोधकांचे प्रश्न जवळजवळ पंचवीस आहेत, त्या सगळ्याची उत्तरं एम डीने दिली. आणि संचालकांनी मला वाटतं लक्षात आलं पाहिजे की संचालकांनी प्रश्न विचारायचा नसतो, सभासदांनी कुणी विचारलं तर हरकत नाही. आणि म्हणून मला वाटते की सभा सभेतून जे सभासदांना अभिप्रेत होतं ती सगळी माहिती त्या ठिकाणी पोचली. दूध खरेदी
मागील चार वर्षांपासून या सभेत सर्व रोष सतेज पाटील यांच्यावर होता, मात्र या सभेतला रोष मुश्रीफ विरुद्ध महाडिक अशा पद्धतीचा पाहायला मिळतो.
मला वाटते त्यांनी थोडी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती आजच्या सभेमध्ये. काल त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर किमान काय म्हणतो आपण, तो एक मेसेज देण्याच्या दृष्टीनं, प्रोटोकॉलच्या दृष्टीनं पाळणं अपेक्षित होतं. कारण की चेअरमननी त्यांच्याशी बोलणं झालं होतं, चेअरमन त्यांच्याशी बोलले होते, त्यांच्या प्रश्नाचं समाधान दिल केलं होतं. त्यामुळे आता जी प्रश्न टाकले त्याची उत्तरं मिळाले, त्या उत्तरातून निश्चितपणे त्यांचं समाधान झालं असेल. मला
पंचवार्षिक निवडणुकीच्या आधीची शेवटची सभा आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे सामोरे जाणार आहात?
मला वाटतं
आता जे पॅनल आहे त्याच पॅनलच्या माध्यमातून पुढे जाणार आहात?
शेवटी आज जिल्हा परिषदच्या निवडणुका व्हायच्या आहेत, महापालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, पण पाणी बरंच वाहून या ठिकाणी जाणार आहे. आज त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा दूध उत्पादकाला पुन्हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत.
बंटी पाटलांचा बंटी पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाही, ठीक आहे ना, त्याला त्याला आपण उत्तर देऊया, कारण की शेवटी कोर्टात जायला कुणाला बंधन नाही, परंतु त्याचं समर्पक उत्तर आम्ही कोर्टात देऊ.
दूध खरेदीचे
आज त्याच्यावर चर्चा.
हे आत्ताची ही सभा माझ्या प्रस्ताविकातच सर्व सभासदांनी शांतपणे ऐकून घेतली. गेले चार वर्ष तुम्ही बघितलं असणार की अतिशय गोंधळ असायचा, परंतु ह्या आजच्या सभेमध्ये एक विशिष्ट झालं की गोकुळच्या कारभाराची माहिती सगळ्या सभासदांनी चार वर्षानंतर एक वर्ष का असेना ते ऐकून घेतली. त्याबद्दल सर्व दूध उत्पादक सभासदांचं मी मनापासून आभारी आहे.
पण आमचा माईक बंद केला असं त्यांनी या ठिकाणी टीका पुन्हा एकदा केलेलं आहे.
कुठं माईक बंद होता? माईक चालूच होता.
त्यांनी सांगितलं आता तशी आमचा माईक बंद आहे आमच्या.
आणि सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं जी आली होती ते सगळ्या एम डी साहेबांनी तुम्ही बघितलं, सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण त्यांनी दिली.
पण आपली लाडकी बहीण पण आपली लाडकी बहीण नाराज झालेली आहे, समाधानकारक उत्तरं मिळाली नाही.
आम्ही सांगितलं आहे त्यांना, आव्हान केलं आहे की तुमचं जे काय असेल म्हणणं तर लिखी द्या, आम्ही तुम्हाला संचालक मंडळाच्या आमच्या मीटिंगमध्ये तुमचं समाधानकारक उत्तरं देऊ.
सतेज पाटलांनी देखील तेच म्हटलेलं आहे की संचालकांनी संचालक च्या बैठकीत हा प्रश्न विचारले पाहिजेत, तो सभासदांबरोबर नाही.
मग मी मी तेच आवाहन केलं, तुमचं काही असेल तर लिखी द्या, आम्ही त्याला उत्तर देऊ.
खेळीमेळीची सभा पार पडली असं म्हणायचं.
सभा अतिशय खेळीमेळीत पार पडली आणि शांततेत पार पडली. गेल्या चार वर्षामध्ये जे सभासदांनी ऐकलं नव्हतं ते माझ्या प्रस्ताविकात सगळा गोकुळचा कारभार त्यांनी या ठिकाणी ऐकला आणि दोन तास सभा चालली, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी पाहिलेला.
आपल्या या सगळ्या अहवाल वाचनामध्ये एक महत्वाची गोष्ट आपण सांगितली की गोकुळ आता आईस्क्रीम देखील आपलं स्वतःच आणणार आहे.
आणि चीज करणार आहे
खरं तर एक मोठी बातमी म्हणावी लागेल.
ते कधी कधीपासून?
होय हो, नाही आम्ही ल त्यावर आमचं रिसर्च चालू आहे आणि लवकरच आम्ही ते करणार आहे.
कशा पद्धतीने याचं नियोजन असणार आहे? कारण